जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहोत. बघूयात आजच्या ब्रेकिंग.
नमस्कार.
काय न्यूजला?
सीट बेल्ट लावलं म्हणून तुम्हाला पाणी हा? आणि कायमस्वरूपी फोटो निघाला साहेब. चला, सीट बेल्ट लावत चला कायमस्वरूपी, तुम्ही पण लावत चला.
हो सर, चालेल.
हा?
ते न्यूज
आणि तुमच्या न्यूजला पण द्या.
हो, नक्की नक्की.
जनसंवाद कुठलं न्यूज आहे तुमचं?
संगमनेर. हे सर्वांनी केलं पाहिजे, शेजारच्यांनी केलं पाहिजे.
हो.
नाशिकचे वकील आणि वावी पोलीस स्टेशनचे Nandur Shingota police incharge PSI Lad sir.
2024 मधले कुठली दुर्घटना घडली नाही पाहिजे, कोणाचा ॲक्सिडेंट झाला नाही पाहिजे, कोणी मयत नाही झाला पाहिजे. सीट बेल्ट लावला तर ते शक्य होईल, हेल्मेट घातलं तर शक्य होईल आणि सरकारचा फायदा, देशाचा फायदा, कुटुंबाचा फायदा.
सर, आपलं नाव सांगा.
PSI Devidas Vishwanath Lad, Wavi police station, Nandur Shingute Tor post, outpost.
Thank you.
चला, तुमचा प्रवास सुखाचा हो.
धन्यवाद.
आणि नाशिकचे ॲडव्होकेट्स शेख साहेब.
Okay, thank you.
तुमचा प्रवास सुखाचा हो.